ते गर्वच आहे म्हण तुझा साहेब आपल्याला विस नाही हो बोला की कोण आहे नेमकं तुझ्या मनात काय आहे माहिती हा कायच मनात काय समजा ना तुला समजलच नाही का आणखी नाही हो पोस्टर कोण लावलं ते पोस्टर हे पाठलं तर भाई गावातल्या पोरान जे फोटो त्यांचे त्यांना तुझा फोटो नाही का त्याच्या फोटो नाही माझा नाही फोटो मी फक्त ते वरल जे वरील ह्याच्यामुळे तुम्ही ते, ते वरल जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं ना त्या पोरानं छापून आणलेलं होतं वर जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी तुझं नाव काय सचिन अण्णा नाही

यावेळेला ते ऊसात ऊसात पैदा झालेल्या पाटलाला विरोध करतात म्हणून तो टाकलास ना त्याच्यावर अहो ते बॅनर वर टाकलेलं आहे हो तेच खाली टाकलेलं आहे मी फक्त अरे भैया मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तो बॅनर आता जेव्हा जे पोर आहे त्या ग्रुप वर आपलं त्या फोटो वर पोर त्यांना टाकलेलं आहे तुझा नंबर कस काय ग्रुप वर पडलाय आता ते जे वरला टाकलेलं तेच खाली मी स्टेटस ला ठेवतो म्हणून कोणी स्क्रीनशॉट हाणून टाकला असेल ऐक ना भैया हे असल्या हरामखोर जाती अवलादे तुमच्या जाती अवलाती जातीवादी बर का त्याच्यामुळे माणसाला माणूस विवळ की नाही बर का बरोबर आहे तुमचं बरोबर आहे का नाही मग नीट माणसात या नीट माणसात वागा बर का ते मी काय केलंच नाही साहेब तुला सोपं वाटलं का ही वा गोष्ट सोपच नाही पण आपण काय केलंच नाही फक्त जे नाव होत तेच तरी मग खाली लिहायला तुला कळत नाही का काय चालू आहे सध्या बरोबर पण आपण थोडंच काय केलंच कायच केलं नाही मग तुझं कस का, तुझा नंबर कस का वरी दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही माझं टाकला काही त्यांना मग स्क्रीनशॉट अरे मग फोटो तुझा नाही का त्या बॅनरवर फोटो नाही माझा बॅनर मी गाघडून बोलतो ज्याने म्हणजे ज्याच काय ज्याला वाटत असतं ज्यानी बॅनर टाकले त्याला विचारा ना फोटो आहे का मनात चार पितूझो गुन्हा दाखल करा निघाला दारू पोलीस स्टेशनला बर का हा साहेब पण माझा काय चुकच नाही ना चूक कशी नाही तुझी म्हण अरे किती पेटलंय बघ ना ते ग्रुप बघतो ग्रुप बर का कोणता ग्रुप माझ्याकडे नाही दे बर तुमचा तुझ्या कडेन नाही का ग्रुप तुला सकाळी दिसेल आता आता फक्त काय ऐक ना आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत पण जे सामाजिक सलोख आहे का नाही आम्ही तशी आवलात नाही बरं का तुमच्या सारखी आमच्या अवलात नाही बरं का आता तुला ओपन बोलतो हा बर का आम्ही एक वाईट एक शब्द वाईट बोलत नाहीत पण हे तुला करायला पाहिजे होत माहिती का आमच्या आवला उसात औषध झाल्यात का पाटला विरोध करणार तुम्ही केलंच नाही आमचे बॅनर फाडले त्यांना वाटलं त्यांना बॅनर फाडले काय की म्हणून त्यांना लिहिलं त्यांना आता मी आज काय फाडले म्हणून बॅनर कोणी फाडले हे सांग ना मला तू आज फाडणार नाही मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू कमेंट जे फक्त बॅनरवर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली गेलेले काय काय ऊसात पैदा झाला लावला आमच्या तुमचं मनात लिहिलं तुमचं नाही समाजाला बोललास ना तू तुझ्या समाजाला बोललो जग ना तुझ्या हा होईल का नाही सांग ना तू आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललो का असे काही टाकले का कमेंट हॅलो नाही बरोबर आहे हा बरोबर आहे का नाही मग आता तू काय कर ऐक ना तू फक्त आता ऐक ना तू आंबे ओडगावचा आहेस ना तो काया काया तो तू फक्त समर्थ राहत आमच्या याला सामना करायला तू पण एवढी मोठी काय कोणती चूक झाली नाही एवढं समजा वातावरण कसं बघतोस का नाही तू बर स्वारी काय झालं असं माझ्याकडून माफी मागतो जाऊ आमच्या तुझ्या उसामध्ये लावला आमच्या आता वर टाकलेले पोराय माझी काही चुकत काय काय तुझा नंबर आहे डायरेक्ट तो टाकलास तो बर का तुला आणखी वाईट बोलत नाही तू काय कर व्हिडीओ बनव हॅलो व्हिडिओ बनवून फेसबुक वगैरे अपलोड कर समजाची माफी मागतो मी म्हणलं ना सॉरी म्हणून पेटलंय बघा आता ग्रुप वर ना तुझ्यावर आता कमीत कमी पंचवीस तीस गाड्या दारू पोलीस तुझ्या गुन्हा दाखल करायला सॉरी म्हणले साहेब एवढं काय व्हिडिओ रेकॉर्डिंग कर आणि माफी माग आणि तो ग्रुप वर फेसबुकवर व्हिडिओ टाकतो मी बोलतो मी आता सध्या आमच्या गावातून चार पाच गाड्या निघाल्या तुझ्या गुन्हा दाखल करायला कर टाकतो हे माझा नंबर तुझ्याकडे आहे ना माझ्या व्हॉट्सअप मी त्या ग्रुप वर टाकतो काहीतरी तो चांगल होईल बरं का अलग लक्ष तुझ्या दोन मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडिओ मला आला पाहिजे आयडिओ आवाज तुझ्या बर का हो चल टाक लवकर टाक बर का सुट्टी नाही